कोणी पैसे जमा करायचे नाही, कोणी जर केले असले, घेतले असले तर माघारी द्या आणि दिले असले तर माघारी मागा. मी मग जबाबदार नाही, माझ्यापाशी बोंबलायचं नाही कोणी. दुकानं चालवायला निवडणुका नाहीत किंवा आंदोलन नाही आहे, दुकान बंद अजिबात. जर का माझ्या ध्यानात आलं ना, मी मीडियात वाजून टाकीन त्याचं.
संभाजीनगरमध्ये उमेदवार देण्याविषयी एकमत न झाल्यामुळं वाद झाला आहे.
नाही, झालं असेल आता एवढा मोठा समुदाय म्हणलं, एक तर मी ते बघितलं बी नाही, काय घडलं आहे माहीत नाही, कशामुळं घडलं आहे, वैयक्तिक हे का याच्यासाठी हे का, जे काय असेल ते असेल. आम्ही त्या दोघांनाही बोलून घेऊ, जे असेल ते त्यांचा व्यवस्थित समेट करू. पण एक खरं आहे की एवढा मोठा समुदाय हे याच्यात होणारच, मग कोणताही असू द्या, छोटा समुदाय जरी असला तरी ह्या गोष्टी घडत्यातच. त्याला काय एवढं सिरियस घेऊन त्याचा इश्यू करण्याची मला तरी वाटतं गरज नाही. त्यांना दोघांनाही समजून सांगितलं जाईल, व्यवस्थित होईल. पण कुटुंब मोठं आहे, मोठा समुदाय आहे, याच्यात भांडण वाद थोडाफार कुरबुरी होणार. कुटुंब म्हणल्यावर ज्या घरात वाद नाही ना त्यात मजाच नाही, नुसता आनंद ज्या घरात आहे ना ते घरात करमूच शकत नाही. आता थोडंफार असणारच आणि ते होऊन जाईल लगेच क्लिअर.
मात्र गावागावात बैठका चालू आहेत, वाद वाढू शकतो, त्याला तुम्ही काय आव्हान करणार आहे समाजाला?
एकदा डिक्लेअर झालं ना, हो किंवा नाही, सगळं बंद पडून जाईल. दगड बी दिला तरी मराठा समाज म्हणून हाच आता चलो.
पाटील, असं आहे की आता म्हणजे उमेदवार तर जाहीर केला नाही मराठा समाजानं कुठला, तरी सुद्धा गावातून काही वर्गण्या सुद्धा जमा करायला सुरुवात झालेली, याच्या संदर्भात काय सांगाल?
नाही, वर्गाण्या फारगाण्या नाही, हा अजिबात नाही. कोणी एक रुपया जमा करायचा नाही कोणीच. त्या प्रचाराच्या नावाखाली जर करत असतील तर कशाला पैसे लागत नाही. यावेळेस मराठ्यांच्या निवडणुकीला एकही पैसा लागणार नाही, एक रुपया. मराठे तराला लागलेले त्यावेळेस कोणी पैसे जमा करायचे नाही. कोणी जर केले असले, घेतले असले तर माघारी द्या आणि दिले असले तर माघारी मागा. मी मग जबाबदार नाही, माझ्यापाशी बोंबलायचं नाही कोणी. हा सगळा हिशोब क्लिअर करा इथून मागचा बी. दुकानं चालू सुरू करायचे नाही, इथं दुकानं बंद, मराठे मोठे करायचे. दुकानं चालवायला निवडणुका नाहीत किंवा आंदोलन नाही आहे, दुकान बंद अजिबात. जर का माझ्या ध्यानात आलं ना, मी मीडियात वाजून टाकीन त्याचं. इथं रक्त जाळलंय मराठ्यांनी माझ्या, हजारो केसेस घेतल्यात. गोरगरिबाचे लोक 300-300 रुपये रोजानं जातात आणि पैसे घालतात. तुम्हाला कमवायसाठी निवडणूक किंवा आंदोलन नाही आहे, ते बंद करायचं. एक रुपयासुद्धा कोणी कोणाला द्यायचा नाही. मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, एक रुपयासुद्धा कोणी मागायला ना, एक रुपया द्यायचा नाही. पैसे लागत नाहीत, कशाला पैसे पाहिजेत? पैसे लागत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय नाही.